नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण विश्वकर्मा जयंतीनिमित्त विश्वकर्मा यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सृष्टीचा सृजनकर्ता म्हणून विश्वकर्मांकडे पाहिले जाते. देशातील काही ठिकाणी दिवाळीत तर काही ठिकाणी माघ महिन्यात विश्वकर्मा जयंती साजरी केली जाते. सृष्टीच्या प्रारंभी केवळ विश्वकर्मा अस्तित्वात होता. समर्थ प्राणी सृष्टीचा विश्वकर्मा जनक मानला गेला आहे. एक वैदिक देवता असा उल्लेखही काही ठिकाणी आढळतो. पुराणे व महाभारत यात विश्वकर्मांना देवांचा महान शिल्पशास्त्रज्ञ मानले आहे. ब्रह्माच्या इच्छेनुसार विश्वकर्मांनी नवीन अवजारे शोधलीत. सौर ऊर्जा वापरण्याचे व त्या ऊर्जेच्या नियंत्रणाचे ज्ञान त्यांना प्राप्त होते. सूर्यशक्तीचा वापर करून त्यांनी विष्णू, शिव व इंद्रांसाठी अनुक्रमे सुदर्शन चक्र, त्रिशूळ व विजयरथ निर्माण केला. ते हरहुन्नरी होते. शस्त्रे व अस्त्रे, अलंकार, पुष्पक विमान आदींची निर्मिती त्यांनी केली. हजारो यंत्रतंत्र, शस्त्रास्त्रे व साधनांची त्यांनी निर्मिती केली. सोनार, लोहार, सुतार, कुंभार, कासार समाजबांधव त्यांना आपले दैवत मानतात. कलियुगातही विश्वकर्मा यांचे पूजन अत्यंत लाभदायक मानले गेले आहे. विश्वकर्मांनी इंद्रासाठी इंद्रलोक, सुतल नामक पाताळलोक, श्रीकृष्णासाठी द्वारका नगरी, वृंदावन, राक्षसांसाठी लंका तसेच पांडवांसाठी हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थ, गरुड भवन आदींची निर्मिती केली. विश्वकर्मा यांनी श्रीरामांना सहकार्य केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान, विश्वकर्मा पुत्र नल व नील यांनी रामसेतू बांधला. विश्वकर्मा यांनी 14 ब्रह्मांडांची रचना केली. त्यात वायुमंडळ, कैलास, वैकुंठ, ब्रह्मपुरी, इंद्रपुरी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील नागलोक आदींची रचना केली. याशिवाय जगन्नाथपुरी येथील भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती, लंका, श्रीकृष्णांची द्वारका असे अनेकविध दिव्य वस्तूंची निर्मिती विश्वकर्मांनी केली होती असे सांगितले जाते. विश्वकर्मा जयंतीनिमित्त विश्वकर्मा पूजनाचे महत्त्व पाहू. भारतीय संस्कृती परंपरांमध्ये विश्वकर्मा पूजनाला विशेष महत्त्व आहे. यावेळी करण्यात येणाऱ्या अवजार, शस्त्रे, यंत्रे, हत्यारे यांच्या पूजनालाही महत्त्व आहे. या माध्यमातून त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. आपल्यासाठी झटणाऱ्या अगदी निर्जीव गोष्टींचाही आपण मान राखला पाहिजे असा महत्त्वाचा संस्कार यामधून होतो असे सांगितले जाते. तसेच या पूजनामुळे यंत्रे, शस्त्रे, हत्यारे, अवजारे आपला विश्वासघात करत नाहीत.
कोणत्याही प्रसंगात आपली साथ कायम ठेवतात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. विश्वकर्मा यांच्या जन्माची कथा. विश्वकर्मा यांच्या जन्माबाबत शास्त्रांमध्ये बरीच मतांतरे आहेत. एका शास्त्रानुसार ब्रह्मदेवाचे पुत्र धर्म, धर्माचे पुत्र वास्तुदेव आहेत. वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. स्कंद पुराणाप्रमाणे धर्म ऋषींचे आठवे पुत्र प्रभास होते. प्रभास यांचा विवाह बृहस्पती ऋषींच्या भगिनी भुवना ब्रह्मवादिनी यांच्याशी झाला. भुवना ब्रह्मवादिनी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. तर महाभारतातही विश्वकर्मांचा उल्लेख आढळतो. वराह पुराणानुसार ब्रह्मदेवाने विश्वकर्मा यांना पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. विश्वकर्मा यांची आश्चर्यकारक निर्मिती. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल, वास्तू, शस्त्र यांची निर्मिती केली. महर्षी दधीची यांच्या हाडांपासून स्वर्गाधिपती इंद्रासाठी वज्र निर्माण केले अशी मान्यता आहे. या वज्राच्या मदतीने इंद्राने अनेक असुरांचा वध केला होता. वज्रासह श्रीकृष्णाची द्वारका नगरी, पांडवांसाठी इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर नगर आणि रावणाच्या लंकेचीही निर्मिती विश्वकर्मा यांनी केल्याचे म्हटले आहे. याशिवाय महादेवाचे त्रिशूळ, विष्णूंचे सुदर्शन, यमराजांचा कालदंड, कर्णाची कुंडले आणि पुष्पक विमानांची निर्मितीही विश्वकर्मा यांनी केली. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.